पुरंदर येथे उभारण्यात येणाऱ्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी करण्यात आलेल्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला वेग आलाय. या संदर्भातील जमीन मोजणी आणि मोबदल्याच्या रकमेचा सविस्तर अहवाल जिल्हा प्रशासनाने मंगळवारी अकरा नोव्हेंबरला राज्य सरकारकडे पाठवला आहे. या अहवालाला मान्यता मिळाल्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबदल्याची रक्कम निश्चित करून त्याच्या वाटपाचे वेळापत्रक ठरवले जाणार आहे. या महिना अखेरीपर्यंत मोबदल्याची अंतिम रक्कम जाहीर केली होईल, अशी माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. डुडी यांनी यापूर्वी स्पष्ट केले होते की या संपूर्ण भूसंपादनासाठी सुमारे पाच हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. एकूण सात गावातील सुमारे एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर म्हणजेच अंदाजे तीन हजार एकर जमीन विमानतळ प्रकल्पासाठी संपादित करण्यात येणार आहे. यातील सुमारे तीन ते चार टक्के म्हणजेच पन्नास हेक्टर जमीन अद्याप ताब्यात आलेली नाही. मात्र शेतकऱ्यांनी याशिवाय नकाशा बाहेरील सुमारे दोनशे चाळीस हेक्टर अतिरिक्त जमीन देण्याची तयारी दर्शवली असून त्या क्षेत्राचीही मोजणी पूर्ण झाली आहे. जिल्हा प्रशासनाने तयार केलेला हा अहवाल तयार करताना अत्यंत काळजी घेण्यात आली आहे, कारण याच अहवालाच्या आधारे प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा तसेच शेतातील झाडे, विहीर, पाईपलाईन आदींचा योग्य मोबदला मिळणार आहे. त्यामुळे मोजणी प्रक्रियेसाठी अपेक्षित वेळेपेक्षा एक आठवडा जास्त लागला, असंही डुडी यांनी सांगितलं. हा संपूर्ण प्रस्ताव महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कायद्यातील बत्तीस एक तरतुदीनुसार राज्य सरकारकडे पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावात भूसंपादनासाठी आवश्यक असलेली सर्व माहिती, क्षेत्रफळाचा तपशील, मालकांची नावे, जमिनीचा वापर आणि तिची सद्यस्थिती यांचा समावेश आहे. राज्य सरकारकडून या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर बत्तीस तीनच्या तरतुदीनुसार दोन आठवड्यांच्या आत मोबदला तयार करण्याचे काम पूर्ण होईल, असे डुडी यांनी स्पष्ट केलं. दरम्यान शेतकऱ्यांकडून जमिनीचा मोबदला आणि परतावा वाढवून मिळावा अशी मागणी करण्यात आली. त्याबाबत राज्य सरकारशी सकारात्मक चर्चा करून शेतकऱ्यांच्या योग्य दराने नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. दोनशे चाळीस हेक्टर जादा जमीन उपलब्ध होणार. विमानतळासाठी मूळतः एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन संपादित करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र त्यापैकी काही शेतकऱ्यांनी नकाशा बाहेरील अतिरिक्त दोनशे चाळीस हेक्टर जमीन देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे विमानतळ प्रकल्पासाठी उपलब्ध होणाऱ्या क्षेत्रफळात लक्षणीय वाढ होणार आहे. भूसंपादनातील बत्तीस एकचा प्रस्ताव म्हणजे काय? भूसंपादनातील बत्तीस एकचा प्रस्ताव म्हणजे संपादनासाठी आवश्यक असलेला अधिकृत अहवाल होय. या प्रस्तावामध्ये खालील बाबींचा समावेश असतो. संपादनासाठी आवश्यक असलेले क्षेत्रफळ आणि त्याचा ताळेबंद, मालकांची माहिती, सर्वेक्षण नकाशे आणि कागदपत्रे, शेतातील झाडे, विहिरी, रस्ते, बांधकामे यांची यादी, भूसंपादनाचा उद्देश आणि कायदेशीर प्रक्रिया. राज्य सरकारकडून या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर भूसंपादन आणि मोबदला देण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू होते. या प्रक्रियेनंतर शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा आर्थिक मोबदला तसेच इतर सुविधांचा लाभ देण्यात येतो. पुरंदर विमानतळ प्रकल्पामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर आर्थिक, औद्योगिक आणि वाहतूक विषयक विकासाची संधी उपलब्ध होणार असली तरी शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करत पारदर्शक पद्धतीने भूसंपादन व्हावे अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.